नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. आता ढवळीकरने त्या सुतळीचे तीन धागे सत्यासमोर धरलेले असतात आणि तो सत्याला म्हणू लागतो, ए सत्या, हे तुम्ही तिघं भावंड, ही तुमची फॅमिली अशी तीन ठिकाणी कशी करतो ना ते बघच, तुमची फॅमिली तोडणार, वेगळी करणार आणि तुम्ही तिघं भावंड मग तीन ठिकाणी होणार. आता सत्याला मात्र खूप राग येतो. तेव्हा सत्या लगेच पटकन त्या सुतळीचे धागे पकडतो आणि लगेच ढवळीकरच्या हाताला गुंडाळू लागतो आणि म्हणू लागतो, ए ढवळ्या, आमची फॅमिली तोडणार, आम्हा तिघा भावंडांना वेगळं करणार, आता बघच ही फॅमिली काय करते, असे म्हणून सत्याने ढवळीकरचे हात असे घट्ट बांधलेले असतात. ढवळीकर ओरडू लागतो, ए सत्या सोड माझे हात, काय करतोय सत्या, अरे वेडा झालास का तू? शलाका म्हणत असते, ए सत्या विक्रांतला सोडा, हे बघ काय करतोय तू. सत्याने मात्र ढवळीकरचे दोनही हात असे घट्ट बांधलेले असतात. ढवळीकर ओरडू लागतो, वाचवा वाचवा, कोणीतरी मदतीला या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए ढवळ्या आता बघ ही फॅमिली काय करते, असे म्हणून सत्याने ढवळीकरचे घट्ट हात पकडलेले असतात. आता मात्र तेवढ्यात लगेच आत्मन, रवी, रिया, सुधाकर भाऊ सर्वजण धावत येतात. आता आपल्या डॅडाची अशी अवस्था बघताच लगेच रिया म्हणू लागते, डॅडा अरे काय केलं हे? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए सत्या अरे मूर्खपणा काय करतोयस तू, का असं वागतोय? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतोय, ए ढवळ्या मी इकडे गुपचूप उभा होतो ना, मग इथे येऊन माझ्याजवळ माझ्या फॅमिलीबद्दल उलटसुलट बोलायची तुझी हिंमतच कशी झाली रे? अरे तुझी लायकी तरी आहे का माझ्या फॅमिलीबद्दल बोलायची? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए सत्या अरे घरच्यांबरोबर गुंडासारखा वागतो, गुंडगिरी दाखवतो, निदान पाहुण्यांसमोर बाहेरच्यांसमोर तरी असं वागत जाऊ नको. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, गप निरूपा, अगं माणूस चांगला दिसला म्हणून लगेच त्याला घरात घ्यायचं नसतं गं. अगं हा माणूस तुला चांगला दिसला असेल, चांगले कपडे घालत असेल, चांगला बोलत असेल, गाडीत फिरत असेल, पण तसं नाही आहे, अजिबात तसं नाही आहे. हा माणूस कसा आहे ना हे या सत्याने चांगलंच ओळखलंय. कपटी माणूस आहे, आपलं घर फोडायला आलाय ना, त्याच्यामुळे निरूपा या माणसापासनं चार हात लांबच राहायचं. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, सत्या दादा माझ्या डॅडाला सोड, काय वागतोय त्यांच्याशी असं? तेव्हा रवी म्हणू लागतो, मीरा वहिनी कुठे? तेवढ्यात आता मीरा ही तिकडनं पाणी घेऊन आलेली असते. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते, सत्या दादा सांगितलं ना डॅडाला सोडा. आता रिया अजून काही बोलणार तेच रवी म्हणू लागतो, हे बघ रिया तू शांत हो, उगाच इथे काही तमाशा करायला नको, शांत बैस. आता रिया ही गप्प उभी असते, पण तिला मात्र तिच्या डॅडाकडे बघवत नसतं. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागते, ढवळ्या एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या फॅमिलीकडे वाकड्या नजरेने जर बघितलं ना बघ या सत्याशी गाठ्या, मग तुझी अशी हालत करेन ना बघ पुन्हा इकडे येण्याच्या लायकीचा राहणार नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सत्या गप्प बैसा, त्यांच्याकडे वाकड्या नजरेने बघून काही बोलायचं नाही, ते माझे व्याही आहेत. आता मात्र सत्याला धक्का बसतो. सगळेजण निरूपाकडे बघू लागतात. चक्क निरूपाला या ढवळीकरची एवढी का बाजू पडली? तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, अगदी बरोबर, अगदी बरोबर बोलतायत या. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए निरूपा, अगं एवढा कसा पुळका ग या माणसाचा तुला? पैशाचे बंडल बिंडल फेकले की काय? ए ढवळ्या बोल ना, पैसे बिसे दिले की काय निरूपाला? तेव्हा लगेच आता निरूपा मात्र गप्प बसते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे कसं झालंय माहिती? ढवळ्याशेजारी बांधला पवळ्या पण वाण नाही मात्र गुण लागला, अशी गंमत झाली निरूपा तुझी. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागते, ए सत्या, माइंड your language, हा, नीट बोलायचं, नीट भाषेत बोलायचं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, गप, इंग्लिशमध्ये बोलायचं नाही माझ्याशी, मराठी बोलायचं. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, अडाणी कुठला, मराठी समजतं इंग्लिश नाही येत ना, अडाणी नाही तर. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगदी बरोबर बोलताय तुम्ही, अडाणीच येतो, अक्कलच नाही आहे त्याला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का निरूपा, तुला खूपच अक्कल आहे, मग एक काम करतो, तुझेही ना असे सुतळीने हात बांधतो आणि तुलाही ओरडायला लावतो, मग ओरड इंग्लिशमधनं, ओरडतेस ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए सत्या गप्प बैस आणि सोड त्यांना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए ढवळ्या, आता नीट गोष्ट लक्षात ठेव, माझ्या फॅमिलीकडे वाकड्या नजरेने बघणं बंद करायचं. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, सत्या दादा प्लीज माझ्या डॅडाला सोड. त्यावर रवी म्हणू लागतो, रिया तू शांत हो, ते हे बघ इकडे सोसायटीत तमाशा करू नको. आता लगेच निरूपा हात जोडते आणि म्हणू लागते, हे बघा ढवळीकर साहेब, तुमचं, अ, जे काही इथे अपमान झालाय ना त्याबद्दल मी माफी मागते, हे बघा राग मानून घेऊ नका खरंच. तेव्हा लगेच आत्ता सत्या रागाने ढवळीकराकडे बघत असतो. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, सत्या सोड ना आता हात, जाऊ दे त्यांना, रवी आणि रिया जा दोघे त्यांना गाडीपर्यंत सोडून या. आता लगेच सत्या झटकन ढवळीकरचे हात बाजूला ढकलतो. आता लगेच रिया म्हणू लागते, डॅडा तू ठीक आहेस ना, तू बरा आहेस ना? त्यावर लगेच विक्रांत म्हणू लागतो, हो रिया तुला भेटलो मला खरंच खूप बरं वाटलं गं, तुझी सासू खूप चांगली आहे. आता मात्र निरूपा तर आणखीनच फुगलेली असते. तेव्हा लगेच आता इकडे देविका आणि पंकजला मात्र राग येतो. त्यावर लगेच आता रिया म्हणू लागते, बरं डॅडा चल आता मी तुला सोडते. आता रवी आणि रिया लगेच दोघेही शलाका आणि विक्रांतला गाडीपर्यंत सोडायला जातात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, सत्या अरे का असं वागतोस रे, निदान पाहुण्यांसमोर तरी नीट वागत जा. आता मात्र लगेच रागाच्या भरातच सत्या आणि मीरा दोघेही घरी निघालेले असतात. आता इकडे घरी रूममध्ये येताच मीरा रूममध्ये येताच तिला धक्काच बसतो. रूम एवढी सजवलेली, एवढी छान कोणी केली? तेवढ्यात लगेच मीरा पाठोपाठ सत्याही रूममध्ये येतो. आता मात्र एवढी चकाचक मस्त लाइटिंग वगैरे केलेली रूम बघताच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं तू हे सगळं मला सरप्राईज देण्यासाठी केलंय का? म्हणूनच दिवसभर मला बाहेर घेऊन गेली होती ना, हे समजा सरप्राईज द्यायचं होतं ना. अगं धूमकेतू, बायकोचं मन जिंकण्यासाठी मी काय काय करत होतो आणि इकडे एका झटक्यात बायकोने माझं मन जिंकलं ना, आवडली हा, आपल्याला आवडली. तेव्हा मीरा म्हणते, अहो मी नाही केलं हे समज, मला खरंच काही माहिती नाही कोणी केलंय. तेव्हा सत्यालाही धक्का बसतो, काय धूमकेतू म्हणजे तुलाही माहिती नाही हे समजा कोणी केलं? तेवढ्यात लगेच निरूपा येते आणि मला ते तुम्ही दोघे इकडे कशाला आलायत? आजपासनं ही रूम रवी आणि रियाची आहे. तेवढ्यात रवी आणि रियाही आलेले असतात. आता रवीला तर हे सगळं बघून धक्काच बसतो, पण रिया मात्र खूपच खुश होते. तेव्हा लगेच आत्ता सत्या मला लागते, निरूपा तोंडाला येईल ते बोलू नको, ही खोली आमची आहे. तेव्हा निरूपा मला लागते होती, पण आता ती रवी आणि रियाची झाली. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, पण निरूपा आम्हाला न विचारता तू अशी खोली बदलूच कशी शकती? तेव्हा रवी म्हणू लागतो, आई सत्यदादा अगदी बरोबर बोलतोय, अगं ही मीरा वहिनीची आणि सत्यदादाची रूम आहे ना, ती आम्हाला कशी देऊ शकतेस तू? तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, पण रवी रूम किती छान आहे, मला आवडेल या रूममध्ये राहायला, मला याच रूममध्ये राहायचं आहे. तेव्हा रवी म्हणू लागतो, रिया तू जरा गप्प बैस, काही बोलू नको. त्यावर निरूपा ओरडतच म्हणू लागते, रव्या तिला कशाला गप्प बसवतोय, अरे तिला आवडली ना, तिला हवी तशी रूम सजवली आणि आता रवी आणि रिया याच रूममध्ये राहणार, तुम्हाला कुठे राहायचं तुमचं तुम्ही बघून घ्या. तेव्हा सत्या म्हणू लागते, निरूपा हे जमणार नाही या, किती वर्षापासनं मी या रूममध्ये राहतोय, तू असं कसं अचानक आम्हाला या रूममधनं बाहेर काढू शकते? अगं करायचंच होतं एवढं सगळं तर आम्हाला का कळवलं नाही? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघा आता तुम्ही कितीही काही बोलले तरी उपयोग नाही, कारण एवढं डेकोरेशन झालंय, रियाला हवी तशी रूम झाली, मग आता एवढं सगळं आपण बदलू शकत नाही ना, त्यामुळे तुम्ही इथनं जा, आता बाहेर जा, ही रूम तुमची नाही आता. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं निरूपा मग हा विचार तू आधी करायला होता, हे सगळं डेकोरेशन करण्याआधी तू आम्हाला का विचारलं नाही? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, सांगितलं ना आता ही रूम तयार झाली म्हणून. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं पण आमची रूम एवढी बिघडवायची गरजच काय होती, ती आधीच चांगली होती. तेव्हा निरूपा हसतच म्हणू लागते, अरे चांगली नव्हती ती आधी, भंगार होती, उलटं आता भारी चांगली केली, किती मस्त दिसते ना, एक नंबर रूम झाली. त्यामुळे ना आता तुम्ही दोघे ना हॉलमध्ये राहा, नाहीतर दुसरीकडे कुठेतरी तुमची सोय करा. सत्याला मात्र राग येतो. तेव्हा सत्या ओरडतच म्हणू लागते, निरूपा या खोलीतनं आम्ही बाहेर जाणार नाही हा, अजिबात तू आम्हाला या खोलीतनं बाहेर काढू शकत नाही. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, सत्या हे घर माझं आहे, या घरातली प्रत्येक रूम माझी, त्यामुळे कोणाला कुठे ठेवायचं हे मीच ठरवणार हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण निरूपा कित्येक वर्षापासनं मी या रूममध्ये राहतो, ही रूम माझी आहे, तू असं कसं आम्हाला घराबाहेर काढू शकते या? तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ येतात आणि लगेच ओरडतच म्हणू लागतात, झालं झालं दोघांचं सुरू, गप्प बसा, अरे काय सारखी भांडत असतात, अरे तुमच्या अशा भांडण्याने ना माझ्या डोक्याला मुंग्या येतात, बाद झालं गप्प बसा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप अरे बघ ना, निरूपाने आम्हाला न विचारता अशी कशी आमची खोली रवी आणि रियाला दिली, हे निरूपाने चुकीचं केलं या. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा सत्या जे बोलतोय ते अगदी बरोबर आहे, तू त्यांना न विचारता हे जे वागली ना ते चुकीचं आहे, ही रूम त्या दोघांची. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, मी मी असं काहीही केलेलं नाही आहे, मी त्यांची परवानगी घेतली होती. तेव्हा सत्या म्हणू लागते, निरूपा खोटं बोलू नको हा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, विचार तुझ्या बायकोला, मी मीराची परवानगी घेतली होती आणि तिनेच मला सांगितलं रवी भाऊजी आणि रियाचं आत्ताच नवीन लग्न झालं आहे, त्यांना मोठ्या रूमची गरज आहे आणि रियाला हवी तशी रूम सजवा म्हणून मी हे सगळं केलं आहे. आता मीराला तर धक्काच बसतो. मीरा निरूपाकडे बघू लागते. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, रवी अरे बघ ना मीरा वहिनी किती चांगली, आपल्यासाठी किती खूप काय काय करते. तेव्हा लगेच आता सत्या ओरडतच म्हणू लागतो, धूमकेतू हे सगळं तू केलं म्हणूनच मला आज दिवसभर बाहेर घेऊन गेलती का धूमकेतू, सांग खरं खरं धूमकेतू. तेव्हा लगेच मीरा मनाशीच म्हणू लागते, नाही नाही मी जर आता मी हे सगळं नाही सांगितलं म्हटले तर हे खूप भडकतील आणि एवढी सुंदर डेकोरेशन केलेली रूम सगळी तोडून फोडून टाकतील. नाही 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 मला आता शांतच राहावं लागेल. तेव्हा सत्या ओरडतच म्हणू लागतो, धूमकेतू सांग लवकर, हे समज करायला तू परवानगी दिली का, ते पण मला न सांगता. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सत्या तिच्यावरती काय ओरडतो, गप्प बाईस, आता तशी रूम तयार झालेली आहे आणि आजपासून रवी आणि रियाच या रूममध्ये राहणार. तुम्हाला जर राहायचं असेल ना तर तुम्हाला दुसरी रूम देते मी, चला दाखवते. असे म्हणून आता लगेच निरूपा पाठोपाठ सत्या धावतच इकडे बाहेर येतो. सत्या पाठोपाठ सर्वजण बाहेर आलेले असतात. निरूपा आता त्यांना गोडाऊनच्या रूममध्ये घेऊन येते. तिकडे सगळीकडे आता सामान ठेवलेलं असतं, सगळे खोके वगैरे असतात, खूप राडा असतो त्या रूममध्ये. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागते, निरूपा डोक्यावर पडली का? अगं या घरात साधं चालायला जागा नाही, इथे वावरायचं कसं आणि झोपायचं कुठं खोक्यांवरती का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, आता तो प्रॉब्लेम तुमचा आहे, तुमचं तुम्ही बघून घेऊ शकता. आता तुम्हाला जर या रूममध्ये ॲडजस्ट होत नसेल तर मग तुम्ही हॉलमध्येही झोपू शकता, तुमचं तुम्ही बघून घ्या, पण आता त्या रूममध्ये तुम्हाला जाता येणार नाही. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा हे समजा तू जे काय केलं आहे ना ते चुकीचं झालं आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हाय का आता तुझ्या बायकोने परवानगी दिली म्हणून तर हे समजा मी केलं ना. तेव्हा निरूपाला लगेच सत्या म्हणू लागते, निरूपा उगाच ह्या समद्याचं खापर धूमकेतूवरती फोडू नको, मला माहिती आहे धूमकेतू गप्प आहे म्हणजे नक्कीच तू मुद्दामून तिच्यावरती हे सगळं ढकलवते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मी कशाला ढकलवू, आता ती गप्प आहे म्हणजे तुला समजत नाही का, तिनेच सांगितलं हे समज करायला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू बोल पटकन, निरूपाला परवानगी तू दिली का? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही म्हणजे. त्यावर निरूपा म्हणू लागते, गप्प बाईस, तू या घरची सून आहे ना, मग मी तुझी सासू आहे, सासूचा प्रत्येक शब्द ऐकायचा असतो तरच या घरात राहायचा, नाहीतर निघायचं या घरातनं. एक गोष्ट लक्षात ठेव, या घराची मालकीण मी आहे, मी, हे घर माझं आहे, त्यामुळे इथे शेवटचा शब्दही माझाच असणार आणि माझा शब्द जो कोणी मोडण्याचा प्रयत्न करेल ना त्याला या घरात राहण्याचा अधिकार नाही. त्यामुळे तुला जर या घरची सून बनून राहायचं असेल ना मीरा, तर माझा प्रत्येक शब्द तुला ऐकावाच लागेल, अशी अट आता निरूपाने मीराला घातलेली असते. त्यामुळे मीरा आता गप्प असते. तेव्हा सत्या म्हणू लागते, निरूपा हे बघ, धूमकेतूवरती बंदूक ठेवून बोलण्याचा प्रयत्न करू नको, जे काय बोलायचं ना ते माझ्याशी बोल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ मला आता काही बोलायचं नाही आहे, ती रूम रवी आणि रियाची असणार आहे आणि तुम्ही दोघांनी तुमची सोय करा, इकडे ॲडजस्टमेंट करता येत नसेल तर बाहेर हॉलमध्ये झोपा, तुमचं तुम्ही बघून घ्या, असे म्हणून आता निरूपा लगेच रूममध्ये निघून जाते. आता मात्र सत्याला खूपच टेन्शन आलेलं असतं. तेव्हा सत्या धूमकेतूवरती ओरडतच म्हणू लागतो, धूमकेतू अगं असं का केलं तू, आणि एवढं समजा करण्याआधी तू मला का सांगितलं नाही? याचा अर्थ धूमकेतू तू मला फसवलंय, म्हणून तर दिवसभर मला तू बाहेर घेऊन गेली ना धूमकेतू, अगं का असं केलं धूमकेतू, अगं ती आपली रूम होती ना. मीरा मात्र गप्प असते. त्याच वेळेस आता इकडे सुधाकर भाऊ रूममध्ये येतात, त्यांना खूप टेन्शन आलेलं असतं. त्यांच्या पाठोपाठ आता निरूपा ही गाणं गुणगुणतच रूममध्ये आलेली असते. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं खूपच आनंदात दिसायली तू, खूपच आनंद झालेला दिसतोय तुला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, होणारच, आता माझ्या मुलाचा आणि सुनेचा नवीन संसार सुरू होणार आहे ना, मग आनंदच होणार ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं एका पोराचा संसार उडघ्या उघड्यावरती पाडून तू दुसऱ्या मुलाचा संसार सुरू करते, तुला लाज नाही वाटत हे सगळं करताना? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघा आता मीराने परवानगी दिली म्हणून मी हे सगळं केलं, आता तसंही सत्या आणि मीरानेच रवी आणि रियाचं लग्न लावलंय ना, मग दिली रूम त्यांना तर काय बिघडलं? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतात, निरूपा मीराच्या खांद्यावरती बंदूक ठेवून बोलणं बंद कर, तू सगळं तिच्यावरती ढकलवते पण तसं काही नाही आहे, मीरा असं करू शकत नाही. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नाही करू शकत ना, मग आता जे झालंय ना ते झालं, आजपासून त्या रूममध्ये रवी आणि रियाच राहणार हे माझं ठरलंय, कारण हे घर माझं आहे आणि इथे मी म्हणेल तेच चालणार. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा हे गोष्ट विसरू नको, हे घर फक्त तुझं नाही आहे, माझं पण आहे, अर्धं घर माझं आहे आणि आपल्याबरोबर आपल्या मुलांचं पण एवढं लक्षात ठेव. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, ओ गप्प बसा तुम्ही, मला जे हवं ना तेच होणार या घरात, असे आता निरूपा सुधाकर भाऊंना म्हणत असते. तर इकडे सत्या आता धूमकेतूला ओरडतच म्हणू लागतो, धूमकेतू बोल ना, अगं का फसवलं मला? धूमकेतूच्या डोळ्यातनं मात्र पाणी आलेलं असतं, ती गप्प असते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, नाही नाही धूमकेतू तू मला असं फसवू शकत नाही, मी तुला चांगलं ओळखतो, अगं माझी बायको कशी हे मला चांगलंच माहिती, तू जरी या सगळ्याला परवानगी दिली असती तर आपण बाहेर गेल्यानंतर तू काहीतरी विषय काढलाच असता आणि मला सांगितलं असतं, पण नाही तू काही बोलली नाही याचा अर्थ याबद्दल तुलाही काही ती माहिती नाही, पण निरूपा उगाच तुझ्यावरती सगळं ढकलते, पण तू का गप्प माहिती आहे धूमकेतू? अगं घरात भांडण होऊ नये, तंटे होऊ नये, राडा होऊ नये म्हणून तू गप्प आहे ना, मी चांगलाच ओळखतो धूमकेतू. आता धूमकेतूच्या डोळ्यातनं पाणी येत असतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही निरूपा आज जे काही वागली ना ते चुकीचं आहे. तेव्हा मीरा डोळे पुसते आणि म्हणू लागते, जाऊ द्या ना, हे बघा तुम्ही शांत व्हा, तुम्ही डोक्यात राग घालून घेऊ नका बरं, तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं कसं शांत हो मी. तेव्हा मीरा म्हणू लागते, बायकोचं मन जिंकण्यासाठी तुम्ही एवढं करू शकता ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू, तुझं मन जिंकण्यासाठी मी एवढं समजा करू शकतो, पण आता काय धूमकेतू, आपण कुठे राहायचं? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा काळजी नका करू, नक्कीच काहीतरी मार्ग काढू यावर आपण. आता मात्र सत्या लगेच धूमकेतूकडे बघत असतो आणि मनाशीच म्हणू लागतो, धूमकेतू या सगळ्याचा त्रास मला तुला नाही होऊ द्यायचा गं, असे आता मीराकडे बघत म्हणत असतो. त्याच वेळेस इकडे सुधाकर वाहून लागतात, निरूपा हे बघ आणि मीराशी असं वागून काय मिळणार आहे निरूपा तुला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघा मी तिची सासू आहे की नाही, मग तिने माझा प्रत्येक शब्द ऐकलाच पाहिजे. आता तुमची आई अजूनपर्यंत माझ्यावरती ऑर्डरी सोडत असते, हुकूम दाखवत असते, मी ऐकते ना त्यांचं, कधी त्यांचं ऐकलं नाही असं झालंय का? मग मीरा पण माझी सून आहे, मी तिची सासू आहे, तिने माझं ऐकलंच पाहिजे तरच या घरात राहू देईल, कारण हे घर माझं आहे, नीट लक्षात ठेवायचं. तेव्हा निरूपाला सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा तू जे काही वागते ना ते अगदी चुकीचं आहे, अगं एवढ्या चुका करणं बंद कर. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघा आता रवी आणि रिया त्या रूममध्ये शिफ्ट झालेत ना, ते सत्या आणि मीरा त्यांचं त्यांचं बघून घेतील, तुम्ही नका टेन्शन घेऊ, तुम्ही ना मस्त आराम करा, मी पण आता मस्त आराम करते, असे म्हणून निरूपा तिकडनं निघून जाते. तेव्हा सुधाकर भाऊ मनाशीच म्हणू लागतात, निरूपा अगं कधी तुला तुझ्या चुका सुधारण्याची वेळ येणार आहे, अगं कधी समजणार आहे तू चुकीचं वागते, अवघड आहे निरूपा तुझं, असे म्हणत आता सुधाकर भाऊ टेन्शनमध्ये बसलेले असतात. तर त्यानंतर इथे आता संध्याकाळ झालेली असते. आता धूमकेतूने सगळी कामं आवरलेली असतात. आता मीराही खूप थकलेली असते. तेव्हा सत्या मनाशीच म्हणू लागतो, आता कुठे झोपावं, काय करावं? त्याच वेळेस मीरा येते आणि म्हणू लागते, हो आता खूप थकल्यासारखं झालं हो, कुठे झोपायचं आता आपण? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मला या सगळ्याचा त्रास तुला नाही होऊ द्यायचं गं, काय करायचं आपण? आता मात्र मीरा खूप समजूतदार असते. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो एवढी कसली काळजी करताय, आपण इकडे हॉलमध्ये झोपूया, थांबा मी अंथरूण टाकण्यासाठी काहीतरी घेऊन येते. आता लगेच सत्या मनाशीच म्हणू लागतो, धूमकेतू अगं कुठल्या मातीची बनली गं तू, अगं स्वतःला अजिबात त्रास होऊ देत नाही, कितीही त्रास झाला तरी दाखवत नाही, खरंच धूमकेतू तू माझं मन जिंकलंस आज, असे म्हणत सत्या धूमकेतूकडे बघत असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आता लाईट बंद करून सत्या आणि मीरा हॉलमध्ये झोपलेले असतात. तेव्हा लगेच आता निरूपा इकडे पंकज आणि देविकाच्या रूममध्ये येते. तेव्हा देविका आणि पंकज मात्र खूप खुश झालेले असतात. त्यावर देविका म्हणू लागते, आई तुम्ही आज या दोघांबरोबर जे काही वागलात ना ते अगदी भारी हा, असाच त्रास द्यायचा त्यांना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं आज फक्त त्यांना रूममधनं बाहेर काढले, उद्या बघ या घरातनं नाही बाहेर काढलं ना तर नावाची निरूपा नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, आई पण घराबाहेर काढण्याआधी आपण जरा त्यांची मज्जा घेऊया ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ठीक आहे, असे म्हणून निरूपा लगेच आता पाणी घेण्यासाठी किचनकडे निघालेली असते. ती आता हॉलमधलं लाईट चालू करते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए कोण आहे, कोण लाईट चालू करतंय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, मीरा अगं थकली असशील ना तू, झोप बाई झोप, खूप दमली असशील ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं तू लाईट बंद केलं ना तरच आम्ही झोपू शकतो, बंद कर लाईट. आता निरूपा लाईट बंद करते तर मुद्दामहून आता पंकज आणि देविका हॉलमध्ये येतात. तेव्हा लगेच पंकज लाईट चालू करताच मीराला जाग येते. तेव्हा सत्या ओरडतच लागतो, ए फुसक्या कशाला लाईट चालू केलाय? तेव्हा पंकज लागतो, अरे सत्या कसं आहे ना माहिती आहे, देविकाला ना आईस्क्रीम खायचा मूड झालाय. तेव्हा सत्या म्हणतो, काय यावेळेस आईस्क्रीम खायची तिला? तेव्हा देविका आणि पंकज मुद्दामूनच आता ही सगळी नाटकं करत असतात, कारण सत्या मीराची झोप होऊ नये, त्यांना त्रास द्यावा म्हणून हे सगळं चालू असतं. पण मात्र आता आपल्या धूमकेतूला होणारा त्रास बघून सत्या आता धूमकेतूसाठी स्पेशल रूम कशी बनवणार हे आपल्याला पुढील भागामध्ये नक्कीच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.